महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. वीज बिल तोडलेल्या दोन लाख ग्राहकांसाठी अभय योजना सुरू. याबाबत सविस्तर माहिती अशी की महावितरणने वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या थकीत वीज बिल ग्राहकांसाठी अभय योजना जाहीर केली आहे. नगर मंडळातील एक लाख नव्याण्णव हजार एकशे बेचाळीस वीज ग्राहकांकडून मूळ थकबाकी एकशे तेहतीस कोटी सोळा लाख रुपये तसेच एकोणीस कोटी त्रेपन्न लाख रुपये व्याज व विलंब आकार आहे. अभय योजना दोन हजार चोवीसनुसार थकबाकी एकरकमी भरल्यास थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकारात सूट देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ एक सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत थकबाकी भरून घेता येणार आहे. तरी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन महावितरणतर्फे करण्यात आले आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत थकीत बिलामुळे कायमस्वरूपी वीजपुरवठा खंडित झालेल्या घरगुती, व्यावसायिक व औद्योगिक ग्राहकांसाठी ही योजना आहे. थकीत बिलांच्या योजनेत कृषी ग्राहकांचा समावेश नाही. या योजनेत मूळ बिलाच्या तीस टक्के रक्कम भरून उर्वरित सत्तर टक्के रक्कम सहा हप्त्यात भरायची सवलत ग्राहकांना मिळेल. जे घरगुती, व्यावसायिक आणि इत्यादी लघुदाब ग्राहक एकरकमी थकीत बिल भरतील त्यांना दहा टक्के सवलत देण्यात येईल. उच्चदाब औद्योगिक व व्यावसायिक ग्राहकांना पाच टक्के सवलत मिळेल. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.